मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवामध्ये आहात. धाराशिवामध्ये आज नगरपालिकेच्या मैदानामध्ये बाळासाहेब गोरे नावाचा एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि हा कार्यकर्ता मागील 38 वर्षापासून समाजसेवा करतो आणि ते समाजसेवा म्हणजे जिवंत माणसाला एकमेक कोण बी सहकार्य करताय आणि स्वार्थी पोटानं सुद्धा करतात सहकार्य, पण मृत झालेल्या त्या प्रेताची सेवा करणं खूप अवघड आहे आणि ते कोणत्याही जातीचा असो, फक्त यांना कळालं की हा कार्यकर्ता तिथपर्यंत धावून जातो. त्यांचा कडब्याची ती ताटी बांधण्यापासून ते शिकाळी धरण्यापर्यंत विधी पूर्णची पूर्ण करून तिची अंतविधी झाल्यानंतरच हा माणूस त्या दुःखी माणसाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून घराकडे पोचतो. असं एक नेतृत्व या ठिकाणी आहे, बाळासाहेब गोरे साहेब म्हणून. म्हणून बाळासाहेब गोरे साहेबांना विचारूया की आतापर्यंत काय केले आणि किती अंतविधी केल्या आणि त्या दुःखी माणसांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून काय वाटते, आपण त्यांना विचारूया. गोरे साहेब, किती वर्षापासून आपली समाजसेवा आहे?
की माझी समाजसेवा ही 38 वर्षापासूनची आहे.
तुम्ही काय करत होता नेमकं?
मी उस्मानाबाद नगर परिषदमध्ये पाणी पुरवठा विभागामध्ये कार्यरत होतो.
किती वर्ष सेवा केली तुम्ही?
मी 33 वर्ष सेवा केली आणि सेवानिवृत्त झाल्यानंतरही 7 वर्षे सेवा केली.
आणि हे आणि
निस्वार्थ भावनेने केली ती पण सेवा.
नगरपालिकेमध्ये असताना, नोकरीत असताना सुद्धा ही सेवा केली?
हा, ही सेवा केली.
आणि रिटायर झाल्यावर सुद्धा केली?
हो हो हो.
किती वर्षे झालं तुम्हाला ही सेवा करतात?
ही आता 38 वर्ष झाली ही सेवा करतो मी निस्वार्थ भावनेने.
त्या सेवेमध्ये काय काय करता तुम्ही?
ही सर्व साहित्य घेऊन येणं आणि ते ह्याच्यासाठी ताटी बांधणं, शिकाळी बांधणं आणि त्यांच्या घरच्यांना जाऊन समजावून सांगणं बाबा की प्रेताला असं भिंतीला उभा करणं, बसवणं आणि त्या ताटामध्ये एका ज्वारी घ्या, दिवा लावून ठेवा, उदबत्ती लावा आणि त्या प्रेतासमोर ठेवा, ती सांगतो.
म्हणजे ती रीतरिवाज जी आहे, ही परंपरेनं आतापर्यंत आलेली रीतरिवाज ती तुम्ही त्यांना समजवून सांगता?
रीतिरिवाज, हा. परंपरा. हो. समजून सांगतो, हो.
आणि पुन्हा काय करता अजून?
आणि ते सर्व त्याचा अंत्यविधी करतो.
बर.
हा.
म्हणजे अंत्यविधी तुम्ही मोफत करता का ते खर्च करतात, कसा आहे प्रकार?
नाही, ज्या ठिकाणी एखाद्याची ऐपत नसेल तर त्या ठिकाणी आपण करतो.
हा.
हा. आणि ज्यांची ऐपत आहे ती नंतर पैसे देतातच ते.
हा हा हा
पण तोपर्यंत आपण आपल्या क्रेडिटवर सर्व साहित्य घेऊन येतो दुकानातून जाऊन.
म्हणजे त्यांना अडचण येऊ देत नाही.
अडचण अजिबात येऊ देत नाही.
कारण ते अगोदरच दुःखात असतात आणि गांगारलेले असतात माणसं, म्हणजे काय करावं कळत नसते.
हो हो हो. हो, हो. हा, त्यांना त्यांचा मोबाईल
आपल्या घरातला एखादा करता माणूस गेलेला असतो, त्यावेळेस गांगारून गेलेले असतात, त्यावेळेस तुम्ही त्यांना आधार देता?
हो. गांगरून गेले. आधार देतो, हो.
बर.
घरी जाऊन.
घरी जाऊन आधार
समजून सांगून आधार देतो त्यांना.
हा.
त्यांचा अश्रू पुसण्याचं काम करतो.
बर.
आणि वेळ कुठलीही असो, रात्री अपरात्री कधी जरी फोन आला तर मी त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या घरी जाऊन ते प्रेताची मांडी घालणं करणं, प्रेताला व्यवस्थित असं बसवणं करणं.
ही शहरातलं झालं, पण ग्रामीण भागामध्ये जर कोणी फोन केला आणि ते 10-20 किलोमीटर लांब आहे अशी जर
ग्रामीण भागात सुद्धा जाऊन करतोच की मी.
बर
आता लातूर जिल्ह्यामध्ये जाऊन केले, सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन केलेले आहेत.
बर बर.
हो, आणि ग्रामीणला पण करतो.
मला सांगा किती प्रेताची अंत्यविधी केली तुम्ही अशी?
आतापर्यंत असं 3000 लोकांची अंत्यविधी केली की आतापर्यंत.
बर.
हो.
सेवा किती घडली, किती वर्ष घडली?
सेवा म्हणजे नोकरीची सेवा म्हणता का?
नाही नाही, ही आतापर्यंतची 38 वर्ष, म्हणजे नोकरीमध्ये 33 वर्षे तुमचे आणि नंतर पुन्हा अजून ही 7 वर्ष, म्हणजे नोकरीत असल्यापासून आतापर्यंत ही सेवा घडते आहे.
38 वर्षे, 38 वर्षे. हो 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 हो.
बर.
नोकरीच्या अगोदरपासूनच करतो, 79 पासून ही सेवा मी करतो.
त्या प्रेता ज्याच्या घरी मयत झालेली आहे त्या लोकांचे फोन येतात का पुन्हा पुन्हा?
नोकरी लागलो 85 ला. हो. पुन्हा काही जणांची येतात की, येतात काही जणांची येतात, काही जणांची येत पण नाहीत.
हा हा हा. बुवा तुम्ही आधार दिला, तुमच्यामुळे आम्ही सावरलो, आम्ही गांगारून गेलतो.
हा हा, येते फोन येतात. आता मी जर असं वाटेने चालत चाललो तर मला कोणी चालत जाऊ देत नाही.
बर.
गाडीवर चालले असेल तर गाडी पुढे जाऊन थांबते, चला गोरे साहेब तुम्हाला कुठं सोडायचंय, बसा म्हणते.
हा
मी मला स्टँडवर जायचं असतंय, तुम्ही कुठं चालला म्हणलं तुम्हाला काय करायचंय, बसा तुम्ही. मग मला स्टँडवर सोडते आणि त्यांनी नेहरू चौकात जाते, पुन्हा त्यांना चौकात जायचं असते.
बर बर बर.
हा
मग तुम्ही आता समाजसेवा म्हणून समाज कल्याण ऑफिसकडे एक पत्र तयार केले तुम्ही पुरस्कारासाठी.
हो हो हा.
काय ते पुरस्काराचं नेमकं, कशाचा पुरस्कार तुम्ही मागणी करायला?
ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण ह्या पुरस्कारासाठी आपण प्रस्ताव तिथं दाखल केलेला आहे 3 प्रतीमध्ये या सेवेसाठी.
हा, या सेवेसाठी आहे ना? बर, म्हणजे
हा, आणि कोरोना काळामध्ये पण आपण अंत्यविधी केलेले आहेत.
बर बर. हा
हा, या लॉकडाऊनचा पिरियड असताना आणि हे दुकानं बंद असताना तशा पिरियडमध्ये सुद्धा जी साहित्य आपल्याला आणायचं आहे की बुरुडाच्या घरी जाऊन ते बांबू आणायचे, कुंभाराच्या घरी जाऊन गाडगं आणायचं, किराणा दुकानदाराच्या घरी जाऊन त्याच्या साहित्य हा देत.
हा. देत होते का लोक? देत होते ते, कारण एकमेकाला शिवून घेत नव्हते.
रात्रीच्या 11 वाजता आपण ते भोज किराणा दुकानदारांना बोलावून घेऊन ते साहित्य आणलेलं आहे आपण 11 वाजता, आणि रात्रीच्या 2 वाजता अंत्यविधी केलेला आहे.
हो. काय वाटतं इंजिनियर साहेब, हे तुम्ही नेतृत्व पाहता, यांच्या सोबत सोबत तुम्ही काम करता आणि ह्यांची सेवा तुम्ही साक्षात पाहता, म्हणजे आमच्यापेक्षा जास्त मला माहित आहे.
नाही नाही, <clears throat>
काय सांगाल यांच्याविषयी?
नाही, खरोखर यांच्याबद्दल हे एक दैवी माणूस आहे आणि देवाने पाठवलेल्या दूतासारखं ते धावून जातात.
हा. काय तुमचं नाव काय?
माझं नाव राजीव पाडे.
पाडे साहेब, तुम्ही किती दिवसापासून ओळखताय यांना?
मी यांना मागच्या 50 वर्षापासून ओळखतो.
म्हणजे ह्यांच्या म्हणजे लहानपणाचे मित्र म्हणायला काय हरकत नाही.
हो हो.
आणि या सेवेतून तुम्हाला काय जाणवत आहे?
आणि यांची सेवा फार चांगली आहे आणि अशीच सेवा करत राहावे, यासाठी यांना दीर्घायुष्य लाभो.
हो. वकील साहेब, तुम्ही फार धडपडता यांच्यासाठी.
येस
फार महत्वाचं आहे की यांच्या कुठल्या तरी कामात यश यावं आणि हे काम समाजसेवा एवढी गंभीर आहे की जिथं कुणी जात नाही, ज्याला नाही कुणी त्याला आहोत आम्ही, अशा पद्धतीचं बाळासाहेब गोरे साहेबांचं काम आहे.
येस, बिलकुल.
आणि ते तुम्ही पाहता, आज सकाळपासून तुम्ही मला 3 वेळेस फोन केले की तुमच्या संघटनेचं यांना एक सन्मानपत्र अपेक्षित आहे की यांचं समाजसेवेला पुढं न्याय मिळावा, अशा पद्धतीची विनंती केली आणि त्या विनंतीला मान ठेवून आम्ही तात्काळ ते पत्र दिलं, कारण आम्हाला सुद्धा कौतुक वाटलं ते की एवढं चांगलं काम 38 वर्ष काम करतो माणूस, पण आमच्यापासून तो वंचित राहिला.
येस सर.
तर मला सुद्धा वाटलं की या माणसाला वंचित ठेवायचं नाही, की सर्व समाजसेवा म्हणजेच ईश्वर सेवा, आणि ही ईश्वर सेवा करीत असलेला आपण काय सांगाल?
याबद्दल माझं असं म्हणणं आहे, जो जीव जन्म घेतो, जन्म घेतल्यापासून ते मृत्यूपर्यंतचे जी 16 संस्कार आहेत, यामधले जन्म झाल्यापासूनचे 15 संस्कारापर्यंत सगळे माणसं कामाला येतात, झटतात, हजर राहतात. पण 16वा संस्कार जो आहे मृत झाल्यानंतर, त्या ठिकाणी कामाला कोणी येत नाही. लांब राहून लांब बसून बघतील सगळं काय चाललंय काय नाही, कोण करायलंय पुढं, पण त्यातली माहितीही नसते कसं करायचं अंत्यविधी काय आहे. म्हणजे त्या ठिकाणी पैसे देऊन माणूस आणावा लागतो अंत्यविधीला.
खरंय खरंय खरंय.
पण हे बाळासाहेब गोरे जे आहेत, येस, निस्वार्थ भावनेने आणि स्वतः सगळं सामान गोळा करतात, स्वतःहून पुढाकार घेऊन ताटी बांधणे जी काय ज्या ज्या, आणि हे धर्म आणि जात नाहीत पाहत. कोणत्याही जातीचा जर फोन आला, मराठा असेल, महार असेल, मांग असेल, वाणी असेल, लिंगायत असेल, कोणत्याही चांभार असेल, त्या त्या संस्कृतीप्रमाणे रीतिरिवाज आणि त्यांना सगळे माहिती झालेली आहे.
त्या त्या संस्कृतीप्रमाणे त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे मुस्लिमच्या काही लोकांचं काय
जर त्यांनी बोलवलं तर तिथेही जायला ते तयार आहेत, 100% जाणार.
बर.
कारण समाजसेवा म्हणण्यापेक्षा मी तर म्हणतो मनुष्य धर्माची सेवा आहे, मनुष्याची सेवा आहे. आणि हा येस येस, हीच ईश्वर सेवा.
समाजसेवा हीच ईश्वर सेवा.
त्यांना दीर्घायुष्य लाभो. आणि सध्या अशा बाळासाहेब गोरे सारख्या माणसांची आता सध्या गरज आहे, कारण आई वडील आणि 2 मुलं एवढाच परिवार राहिलेला आहे. आणि 2 मुलं जर शिकायला बाहेर गेले परत आई वडिलाकडे कधीच येत नाहीत.
बर.
घरी म्हातारं म्हातारी दोघच राहतात. मग जर म्हातारं मेलं किंवा म्हातारी मेली तर त्यांना सहकार्य करणारं कोणी नसतं.
ही सहकार्य करणारी बाळासाहेबांसारखी माणसं आहेत.
हा, मग ते बिनधास्त
बाळासाहेब
लॉकडाऊनच्या
राहतात
वा वा.
पिरियडमध्ये जनता
त्यांच्या जीवावर
बर
लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये लॉकडाऊनच्या
बाबा आहेत आपल्याला.
बाळासाहेब, लॉकडाऊनच्या
पिरियडमध्ये लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये
आणि फक्त मुस्लिमच नाही तर ख्रिश्चन लोकांसाठी हे काम करतात.
बर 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 बाळासाहेब, बाळासाहेब तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
केलं की.
कोरोनाच्या पिरियडमध्ये एकमेकाला फक्त असं टच झाला तर कोरोना झालाय असा भास व्हायचा आणि माणसं भीतीपोटी सुद्धा मेले.
हो. आपण
त्या पिरियडमध्ये तुम्हाला काय जाणवलं का कोरोनाच्या पिरियडमध्ये? हे एक अंत्यविधी करीत असताना किंवा ह्या सगळ्या विधी करत असताना, प्रेताला शिवत असताना असं काय भासलं का तुम्हाला, जाणवलं का?
नाही नाही, मी असं मनामध्ये कसलाच संकोच न बाळगता ते आपल्याच कुटुंबातली व्यक्ती आहे, आपल्याच नात्यातली व्यक्ती आहे असं समजून ते अंत्यविधी आपण केलेले आहेत. लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये जनता कर्फ्यू असताना आज संकटमोचक अंत्यविधीचा म्हणून आपली त्या ठिकाणी गौरव झालेला आहे.
बर बर
आणि कोरोनाला आपण पहिला खांदा दिलेला आहे.
काय सांगाल भावी आयुष्यामध्ये?
हा, जिथं कमी तिथं आम्ही.
हो, आता काय सांगाल भावी आयुष्यामध्ये सर्व जनतेला काय आव्हान कराल तुम्ही?
ते आम्ही करत असताना आम्हाला सहकार्य करावं, सहकार्याची भावना ठेवावी लोकांनी आणि आम्हाला मदत करावी. आम्ही करत म्हणजे आम्ही हे काम करत असताना आम्हाला काही थोडं लोकांची गरज असते, हाताखाली आपल्याला काही साहित्य देणं, आणणं, करणं, ही आपल्या मदत करावी अशी.
काय मदत हा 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 तुम्ही इथंच राहता उस्मानाबादला?
हा, मी उस्मानाबादमध्ये राहतो, तांबरी बाग विद्यानगरमध्ये राहतो मी.
कुठं राहतात? तुमचा नाव आणि तुमचा फोन नंबर शांत पद्धतीने दोन वेळेस सांगा.
हा हा. बाळासाहेब वसंतराव गोरे, तांबरी विभाग, विद्यानगर, धाराशिव. माझा मोबाईल क्रमांक आहे 9859191561.
दम्मानी सांगा.
हा, 9859191561 हा माझा मोबाईल क्रमांक आहे.
98 500.
जर कोणाला अडचण आली तर ह्या मोबाईल क्रमांकावरती फोन करून मला बोलावून घ्यावं.
तर हे आहेत बाळासाहेब गोरे, समाजसेवक आहेत आणि ही जन्मापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत एकमेकाला सहकार्य करण्याची भावना आहे. या भावनेपोटी हा माणूस रात्रंदिवस धडपडतो. असे बरेचसे माणसं आहेत, या माणसाची गरज आहे आता महाराष्ट्रामध्ये.
एका दिवसात तीन अंत्यविधी केले.
कारण खरं पाहिलं तर वृद्धाश्रमामध्ये हरामखोर ज्या आईवडिलाला जन्मलेल्या अवलादी आहेत त्या आईवडिलाला आश्रमामध्ये सोडून, ज्या आईवडिलांनी करोडो रुपये कमवून ठेवले आणि त्या करोडो रुपयाचा वापर तर केलाच, पण करोडो रुपये कमवणाऱ्या आईवडिलाला आश्रमामध्ये टाकणाऱ्या हरामखोर अवलादी, जाणीवपूर्वक सांगायला की ज्या आईवडिलाला सांभाळू शकत नाही त्याच्या पोटाला जन्म घेऊन आश्रमामध्ये टाकलं जातं आणि त्या आश्रमामध्ये त्याला विचारतात की तुम्ही मेल्यानंतर प्रेत कुणाच्या ताब्यात द्यायचं.
तर ती म्हणते आई वडील मुलाच्या ताब्यात देऊ नका, इथंच माझी अंत्यविधी करा. आणि बँकेत पैसे असलेले नेमकं द्यायचेत कुणाला? तर ते म्हातारं म्हणतं ह्या माणसाला द्या, अमुक माणसाला. ती मेल्यानंतर कुणाला द्यायचंय? तर त्या दुसऱ्याला द्या. दुसरा मेल्यानंतर कुणाला द्यायचंय? तर तिसऱ्याला. तीन ऑप्शन असतात आणि तिन्ही माणसं हयात नसतील तर तुम्ही बी हयात नाहीत तर इस्टेट कुणाला द्यायची? तर ते म्हणते सरकारनं ताब्यात घ्यावी आणि गोरगरिबाला दान करावी. आणि त्याच गोरगरिबाला हे माणसं जिवंतपणे सहकार्य करतात आणि मेल्यावर सुद्धा सहकार्य करतात. अशा माणसाला आपण सर्वांनी मिळून साथ दिली पाहिजे. आणि ज्या आईवडिलाच्या पोटाला जन्म घेऊन आश्रमामध्ये टाकणाऱ्या हरामखोर पोरावाला जाणीवपूर्वक लांब टाकून द्या, त्यांना वाळीत टाका. अशा माणसाच्या बातम्या खडतर प्रवासला द्या की याने आई वडिलाला आश्रमामध्ये टाकलंय, त्याची सगळी खटिया खडी करू आपण या युट्यूबच्या माध्यमातून, की ज्या आईवडिलाच्या पोटाला जन्म घेतला त्याच आईवडिलाला न सांभाळणारी अवलाद म्हणून त्याला घोषित करूया. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देणाऱ्या माणसाला किती आपण साथ देणार आहोत ते पाहू येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा संपादक. समाजसेवेचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.